नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही महाडीबीटीच्या माध्यमातून अनेक योजनांचे फॉर्म भरले असतील, अनेक योजनांचा लाभ घेतला असेल. यामध्ये मित्रांनो, ज्या नवीन शेतकऱ्यांनी नवीन योजनांसाठी म्हणजेच कृषी यांत्रिकीकरण असेल, फळबाग लागवड असेल किंवा सिंचन साधनेसाठी फॉर्म भरले असतील तर त्यांची त्यांना कधी लॉटरी लागणार याची प्रतीक्षा लागून राहिलेली होती. तर मित्रांनो, आता तीच लॉटरी लागलेली आहे आणि ती लॉटरीची यादी कशी पाहायची? जवळपास मित्रांनो एक लाख शेतकऱ्यांची लॉटरी लागलेली आहे. त्या यादीची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर जाऊन तुम्ही लॉटरीमध्ये तुमचं नाव आहे किंवा नाही हे चेक करू शकता. तसेच मित्रांनो, महाडीबीटीच्या माध्यमातून अनेक योजना शेतकऱ्यांसाठी दिल्या जात असतात. त्याचे अनुदान देखील आता वाढलेले आहे. ट्रॅक्टर योजना, कृषी यांत्रिकीकरण यामध्ये जवळपास पन्नास टक्के आता अनुदान शेतकऱ्यांना मिळणार आहे. यामध्ये मित्रांनो फळबाग लागवड योजना, यामध्येच महत्त्वाची योजना म्हणजे भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना. या योजनेसाठी शंभर टक्के अनुदान दिलं जात असतं आणि ते अनुदान जवळपास तीन वर्षामध्ये शेतकऱ्यांना दिलं जात असतं. पहिल्या वर्षी पन्नास टक्के अनुदान दिलं जातं, दुसऱ्या वर्षी तीस टक्के अनुदान दिलं जातं आणि तिसऱ्या वर्षी वीस टक्के अनुदान दिलं जातं. या योजनेचा फायदा देखील तुम्ही नक्कीच घेऊ शकता. आणि अशाच महाडीबीटीच्या नवीन नवीन योजनांसाठी तसेच शेतकऱ्यांना नवीन नवीन योजनांची माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकरी बांधवांसाठी नवनवीन व्हिडिओ, नवनवीन माहिती आपण आपल्या चॅनलवर आणत असतो. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तसेच मित्रांनो, तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही यादी पाहू शकता. धन्यवाद.